दिवसापूर्वी परभणीमध्ये 10 वर्षाच्या एका गरीब घरच्या कचरा वेचणाऱ्या मुलीवर अतिप्रसंग करून अत्याचार करण्याचा प्रयत्न दोन नराधमांनी केलेला आहे आणि त्यानिमित्त त्या परिवाराला न्याय देण्यासाठी आज पूर्ण लहुजी नगर आणि त्या परिसरातील सगळे नागरिक त्या कुटुंबाची साथ देण्यासाठी आज SP ऑफिसला इथे निवेदन घेऊन आले. त्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, फास्ट ट्रॅकमध्ये तो मुकदमा चालला पाहिजे, फास्को त्यांच्यावर लागला पाहिजे आणि ह्याची तपासणी DYSP साहेबांनी किंवा त्या स्तरावरच्या अधिकाऱ्याने करणं अपेक्षित आहे. हे सांगण्यासाठी सर्व महिला वगैरे इथं आलेल्या होत्या.
परवा दिवशी परभणी जिल्ह्यामधील नवा मंडा पोलीस स्टेशन अंतर्गत पोक्सो अंतर्गत एक गुन्हा दाखल झालेला होता. त्या गुन्ह्यातील जो मुख्य आरोपी आहे त्या आरोपीला अटक केलेली आहे. त्याची 3 दिवस पोलीस कोठडी मिळाली आहे आणि त्याला मदत करणारा जो दुसरा आरोपी आहे त्याला पण आम्ही अटक केलेली आहे. तो पण आता सध्या पोलीस कस्टडीमध्येच आहे. या गुन्ह्याचा तपास हा सुरळीतपणे आणि व्यवस्थितरित्या सुरू आहे. तरी माझं सर्व नागरिकांना आवाहन राहील की कुणीही कोणत्या अफवेवर विश्वास ठेवू नका. पोलीस योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहे. धन्यवाद.